नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रिजॉईनिंगच्या संदर्भामध्ये एक नवीन पत्र निर्गमित झालेलं आहे. या पत्राचा नेमका अर्थ काय आहे? हे पत्र 10 मार्च 2025 पूर्वी जे विद्यार्थी कार्यमुक्त झालेले आहेत त्यांच्यासाठी लागू आहे का? रिजॉईनिंगचा जो टॅब आहे तर तो 16 जूननंतर बंद होणार आहे का? या रिजॉईनिंगच्या टॅबनंतर म्हणजे बंद झाल्याच्या नंतर शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांच्या नियुक्ती रखडणार आहेत का? ज्या विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे, जॉईनिंगसुद्धा केलेली आहे, परंतु त्यांचं अटेंडन्स अपलोड होत नाही आहे, अशा विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायचं आहे? अनेक विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं होतं, परंतु जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून जी यादी प्रकाशित झालेली आहे त्यामध्ये अशा विद्यार्थ्यांचं नाव हे नॉन व्हेरीफाईडच्या लिस्टमध्ये आलेलं आहे. अशा विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायचं आहे? एम्प्लॉयर लॉग इनवरून विद्यार्थी आधार व्हेरिफिकेशन करू शकतात का? आणि जर एखादी आस्थापना बंद असेल आणि त्या आस्थापनेचंच व्हेरिफिकेशन झालेलं नसेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांची रिजॉईनिंग ही दुसऱ्या आस्थापनेमध्ये होऊ शकते का? या संदर्भामध्ये आम्ही पाठपुरावा कोणाकडे करू शकतो? तुकाराम बाबा आमच्या जिल्ह्यामध्ये कधी येणार आहेत आणि आमचा पगार कधी होणार आहे, या संदर्भामध्ये सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे तो तुम्ही सगळ्यांनी तुमची जॉईनिंग झालेली असेल तरीसुद्धा, जॉईनिंग झालेली नसेल तरीसुद्धा, तुम्ही 10 मार्चच्या पूर्वी कार्यमुक्त झाले असेल तरीसुद्धा किंवा त्यानंतर जरी कार्यमुक्त झालेले असाल तरीसुद्धा मी जे पुढचे 2 मिनटं सांगणार आहे ते अतिशय काळजीपूर्वक ऐका. आता एक नवीन पत्र निघालेलं आहे रायगड जिल्ह्यामध्ये. अशाच पद्धतीचं पत्र हे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये 100% निघणार आहे, कारण की त्या पत्रामध्ये असं सांगितलेलं आहे की रिजॉईनिंगचा जो टॅब आहे तर तो 16 जूनला बंद होणार आहे. काय म्हटलं मी? ऑनलाईन रिजॉईनिंगचा जो टॅब आहे तो 16 जूनला बंद होणार आहे. त्यामुळं 10 मार्च पूर्वी ज्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपलेला होता अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी 16 जून पूर्वी कोणत्याही परिस्थितीमध्ये जॉईन करून घ्यायचं आहे. जर समजा तुम्ही रिजॉईन करून घेतलं नाही तर तुमचं प्रशिक्षण थांबवण्यात येईल, असा या पत्राचा सरळ सरळ अर्थ होतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषद शाळांमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना राज्य शासनाच्या पत्रानुसारच असं सांगितलेलं होतं की 1 जुलैच्या नंतर तुम्ही त्यांना जॉईन करून घ्या. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांच्या रिजॉईनिंगच्या संदर्भामध्ये काही एक अडचण येणार नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी 10 मार्चच्या पूर्वी कार्यकाळ पूर्ण केलेला आहे अशा विद्यार्थ्यांना येणाऱ्या 16 तारखेपर्यंतच कुठल्याही परिस्थितीमध्ये जॉईनिंग करून घ्यायची आहे. यामध्ये जर राज्य शासनाने तारीख वाढवली तर तो नंतरचा भाग आहे, परंतु 16 तारखेला रिजॉईनिंगचा टॅब हा बंद होणार आहे, कारण की राज्य शासनाने शेवटची तारीख दिली होती 30 एप्रिल, त्यानंतर 16 जून म्हणजे तब्बल 1.5 महिना रिजॉईनिंगच्या प्रोसेससाठी वाढवलेला आहे. जर तुमच्या आस्थापनेने तुम्हाला अद्यापर्यंत नियुक्ती दिली नसेल तर एक गोष्ट पुन्हा एकदा सांगतो की शासनाकडे आपण भांडून भांडून आपण 5 महिन्याचा कार्यकाळ वाढवून घेतलेला होता, त्यामुळं आलेलं प्रत्येक पत्र हे आस्थापना आता वाचणारच नव्हती.
कारण की त्यांना आपल्याला फक्त 6च महिने ठेवायचं होतं. वाढलेला कार्यकाळ हा आपण वाढवून घेतलेला आहे, त्यामुळं तुम्ही आलेल्या प्रत्येक पत्राचा अर्थ स्वतःहून काढून आस्थापनेला समजावून सांगून तुमची रिजॉईनिंग करून घ्यायची होती. परंतु आपण त्यामध्ये जर कमी पडलेलो असेल आणि आत्तापर्यंत तुमची जॉईनिंग झालेली नसेल किंवा झालेली असेल तरीसुद्धा तुमचं ऑनलाईन त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने रिजॉईनिंग ही 16 तारखेपर्यंत करून घ्या, अन्यथा तुम्हाला अडचण जाऊ शकते. अनेक विद्यार्थ्यांनी आधार व्हेरिफिकेशन पूर्ण केलं, त्यांची रिजॉईनिंगसुद्धा झाली. अशा विद्यार्थ्यांना अटेंडन्स अपलोड करण्यामध्ये अडचणी येत आहेत, अशा महाराष्ट्रभरामधून फोन येत आहेत. त्यामुळे तुमचं रिजॉईनिंग जरी झालेली असेल तरीसुद्धा तुमच्या खात्यावरती पगार येईल की नाही याबद्दल पूर्ण साशंकता सध्या देखील आहे. म्हणून माझी सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की आस्थापनांचं व्हेरिफिकेशन, तुमचं आधार व्हेरिफिकेशन, तुमची रिजॉईनिंगची प्रोसेस आस्थापनेच्या लॉग इनवरून आणि तुमचं अटेंडन्सचं काम, हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत की नाही याकडे तुम्ही स्वतः लक्ष देणं गरजेचं आहे. रायगडमध्ये जे पत्र निघालेलं आहे त्या पत्राचा निष्कर्ष असा निघतो की 16 जूनपर्यंत तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये रिजॉईन करायचं आहे. ठीक आहे, कारण की राज्य शासनाने खूप जास्त 10 मार्च आणि 11 मार्च रोजी GR काढल्याच्या नंतर 30 एप्रिलपर्यंतची तारीख दिली होती, म्हणजे तो साधारणतः 50 दिवसांचा काळ होता आणि त्यानंतर पुन्हा 46 दिवस दिलेले आहेत, म्हणजे 100 दिवसापेक्षा जास्त काळ हा आपल्याला साधारणतः जॉईनिंगच्या प्रोसेससाठी दिलेला आहे. हे जर एवढे दिवसानंतरही आपली जॉईनिंग झालेली नसेल तर त्यासाठी कारणीभूत आपण स्वतःच आहोत हे तुम्ही मान्य करा अथवा करू नका, पण हीच खरी गोष्ट आहे. तुम्ही म्हणत असाल आम्ही 1000 वेळा आस्थापनांकडे गेलो, आस्थापनांनी आम्हाला सांगितलं की वरून काही नाही आलं, वरून काही नाही आलं, तर वरून काही आभाळातून काहीच पडत नसते, ते सगळंच्या सगळं पत्रामध्ये लिहिलेलं असते. त्या पत्रांचा अन्वयार्थ काढणं आपल्याला 12वी शिकलेले, ग्रॅज्युएशन झालेले, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले, डिप्लोमा झालेले विद्यार्थी या नात्यानं आपल्याला ते करायलाच आलं पाहिजे असं मला वाटतं आणि ते तुम्हाला देखील वाटत असेल. बघा, एम्प्लॉयर लॉग इनवरून सुद्धा काही विद्यार्थी आधार व्हेरिफिकेशन करू शकतात. जर तुमचं अद्यापर्यंत देखील आधार व्हेरिफिकेशन झालेलं नसेल तर ते तुम्ही एम्प्लॉयर लॉग इनवरून करा. एम्प्लॉयर लॉग इनवरून तुम्हाला जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयाकडून अप्रुव्हल मिळालेलं आहे की नाही याचंही स्टेटस तुम्हाला दिसतं. ते जर पेंडिंग असेल तर जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये फोन करा आणि त्यांना विचारा की माझं अद्यापर्यंत मी आधार व्हेरिफिकेशन केलेलं आहे, परंतु जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून त्याला अद्यापर्यंत अप्रुव्हल मिळालेलं नाही आहे आणि त्यामुळं मला अटेंडन्स अपलोड करता येत नाही आहे असं त्यांना सांगा, म्हणजे तुमची अटेंडन्स देखील अपलोड करता येईल. लक्षात आलं का मी काय म्हणतोय? तर तुम्ही आधार व्हेरिफिकेशन केलं आणि व्हेरिफिकेशनसाठी जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये ते फॉरवर्ड होते. जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जर त्याला अप्रुव्हल मिळालेलं नसेल तर तुम्हाला अटेंडन्स अपलोड करता येणार नाही. जर समजा त्यांनी पेंडिंगमध्ये असेल तर तुम्ही त्यांना सांगा की माझं आधार व्हेरिफिकेशन करा. आणि जर त्या ठिकाणी अप्रुव्हल मिळालेलं नसेल, बघा मी काय म्हणतो, जर तुमचं ॲप्लिकेशन हे रिजेक्ट झालेलं असेल तर तुम्ही कागदपत्रांमध्ये काहीतरी चुकीची माहिती भरलेली असेल एक, किंवा फॉर्म भरताना म्हणजे तुमची प्रोफाईल एडिट करताना तुम्ही काहीतरी चुकीचं भरलेलं असू शकतं, हे दुसरं कारण असू शकतं. त्यामुळं तुमच्या विद्यावेतनातसुद्धा विलंब होईल आणि तुमची रिजॉईनिंगसुद्धा होणार नाही. बघा, छोट्या छोट्या गोष्टी येतात, परंतु ऑनलाईन प्रोसेस असल्या कारणामुळं ह्या सगळ्या गोष्टी किचकट होत चाललेल्या आहेत. तुम्ही यसला नो केलं आणि नोला जर यस केलं तर त्याचा अर्थ त्या ठिकाणी बदलतो. म्हणजे जसं की NAPS होती, बरोबर आहे, म्हणजे तुम्ही यापूर्वी अशा पद्धतीच्या प्रशिक्षण योजनेमध्ये काम केलेलं आहे का, असा प्रश्न विचारला होता प्रोफाईल एडिट करताना. जर चुकीने एखाद्या विद्यार्थ्यांनी यस केलेला असेल किंवा शिक्षण घेत असताना अपियर तुम्ही प्रामाणिकपणाने भरलं की हो माझं शिक्षण सुरू आहे म्हणून जर तुम्ही यस केलेलं असेल तर तरीसुद्धा तुमचं त्या ठिकाणी जॉईनिंग थांबू शकते. अनेक विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे माहिती आहे का, बोनाफाईडच्या ठिकाणी TC upload केलेली आहे. त्यांना असं वाटलं की मी माझं व्हेरिफिकेशन केलं, परंतु जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून असे सगळे बनावट कागदपत्र जर तुम्ही म्हणजे अनावश्यक कागदपत्र आवश्यक असलेल्या कागदपत्रांच्या ठिकाणी जर अपलोड केलेले असतील तरीसुद्धा तुमची प्रोफाईल 100% रिजेक्टच झालेली असेल. त्यामुळं तुम्ही तुमची प्रोफाईल एम्प्लॉयर लॉग इनवरून एकदा चेक करा. आता जे विद्यार्थी जिल्हा परिषद शाळांमध्ये कार्यरत आहेत त्यांना या संदर्भामध्ये अडचण जाऊ शकते की सर आम्ही नेमकं कसं बघावं, कारण की आमची तर शाळा सुरू नाही आहे. तर पंचायत समितीमध्ये जे दादा, जे मावशी, जे काका तुमची अटेंडन्स अपलोड करत होते त्यांच्या माध्यमातून हे तुम्ही चेक करू शकता. तुम्ही त्यांच्याशी संपर्क जर ठेवला असेल तर फार चांगले, जर नसेल संपर्क ठेवला तर मग तुमचं तुम्ही बघा. बघा, तुकाराम बाबा तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी येणार आहेत? ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की तुकाराम बाबा आमच्या जिल्ह्यामध्ये ताबडतोब यायला पाहिजेत किंवा लवकरात लवकर त्यांनी भेट द्यायला पाहिजे, तर त्यांनी आदरणीय तुकाराम बाबा यांच्याशी संपर्क साधावा. अन्यथा तुकाराम बाबा कोणत्या जिल्ह्यामध्ये कधी कधी जाणार आहेत त्या संदर्भामधला टाईमटेबल आम्ही टाकलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये तारीख टाकलेली नाही आहे. साधारणतः इस्टिमेट 2 ते 3 दिवस ह्या जिल्ह्यांसाठी देण्यात येतील अशा पद्धतीने टाकलेला आहे. काल तुकाराम बाबा पुण्यामध्ये होते. पुढचा प्रश्न आहे की आमचा पगार कधी होणार आहे? बाबांनो बघा, जर समजा तुमची आधार व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून जर तुमची आधार स्टेटस हे अप्रुव्हल झालेला असेल आणि तुमच्या आस्थापनेमधल्या अशा सगळ्या विद्यार्थ्यांचं जर आधार स्टेटस हे अप्रुव्हल झालेलं असेल तरच तुमची पगार होणार आहे, अन्यथा तुमची पगार थांबेल. हे आम्ही आधीसुद्धा सांगितलेलं होतं, पुन्हा एकदा सांगतो की तुमच्या आस्थापनेमध्ये असलेल्या A to Z विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं असणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणच्या विद्यार्थ्यांचा पगार झालेला आहे, तर तो कसा झाला? कदाचित ते सुदैवी, आता मी म्हणजे नशीब आहे किंवा सुदैव असतं अशा गोष्टीमध्ये मान्य, माझं त्याच्यामध्ये विश्वास नाही आहे, परंतु ज्या विद्यार्थ्यांचा पगार झाला त्यांचं हार्दिक अभिनंदन आहे. ज्या विद्यार्थ्यांचा पगार राहिलेला असेल तर ते कधी होईल हे सध्या न अधिकारी सांगू शकून राहिले न मी सांगू शकत. ते कारण नेहमी हेच देतात की आधार व्हेरिफिकेशन झालेलं नसेल. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंटमध्ये. काळजी घ्या आणि ह्या पत्राच्या अनुषंगाने ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याचं तंतोतंत पालन करा. या पत्राची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथनं ते पत्र डाउनलोड करा, स्वतःही वाचा. खूप खूप धन्यवाद.